महायुतीच्या जागा वाटपाबाबत लवकरच त्यातच आता मनसे-भाजप युतीवरही लवकरच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये मनसे युतीबाबत महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा गेल्या काही दिवसांपासून कायम आहे. लोकसभा निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीतील जागा वाटपाच्या चर्चांना पूर्णविराम लागल्याचं काही दिसत नाही. पण आजच्या बैठकीत जागा वाटपावर अंतिम निर्णय होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. जागा वाटपाबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यात चर्चा होणार आहे. याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेच्या महायुतीतील सहभागाबाबतही महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे.